मी आज आपल्या पुढे आलोत. सगळ्या शेतकऱ्यांना नवीन वर्षाच्या शुभेच्छा. येणारा नवीन वर्ष, इंग्रजी नववर्ष 2025 सुरुवात होते. मी आज वातावरणातील भविष्याचा येणारा बदल याविषयी माहिती घेऊन आलो आहे. दिनांक 3 जानेवारी 2025 ते पासून जे वातावरणात एकदम सडन अचानक वातावरणातलं टेम्परेचर हे 7 डिग्रीच्या खाली जाण्यास आणि थंडीची महाभयानक लाट ही 21 जानेवारी 2025 पर्यंत राहील. मित्रांनो, लक्षात घ्या. त्यानंतर पुन्हा वातावरणामध्ये एकदम गरमीची लाट येणार. अतिशय ढगाळ वातावरण 21 जानेवारी 2025 पासून चालू होईल, ते 28 जानेवारी 2025 पर्यंत राहील. आता हे जे मी देऊन राहिलो, या 21 जानेवारी ते 28 जानेवारी 2025 या कालावधीमध्ये अतिशय ढगाळ परिस्थिती निर्माण होईल आणि सोबतच गारपीटसुद्धा येईल. कारण टेम्परेचर हे 3 जानेवारीपासून तर 21 जानेवारी 2025 पर्यंत हे 7 डिग्रीच्या खाली असल्यामुळे उत्तरेकडून येणारे हे जे वेस्टर्न डिस्टर्बन्स आहे, थंडीची जी लाट आहे, महाभयानक लाट, ती सोबतच इकडनं बेंगॉलच्या उपसागर आणि हिंदी महासागरामध्ये कमी दाबाचे पट्टे तयार होतील. सोबतच आपल्या बाजूला असलेलं छत्तीसगड आणि MPच्या बॉर्डर्सवर एक पुन्हा कमी दाबाचा पट्टा तयार होईल. तो तयार होणार आहे 21 जानेवारीच्या जवळजवळ, 21 जानेवारी 2025 ते च्या जवळजवळ हा तयार होईल. आणि याचा जो ढगाळ परिस्थिती जी निर्माण होईल त्यात तुम्हाला सांगू इच्छितो मित्रांनो, ही ढगाळ परिस्थिती कंटिन्युएशनमध्ये 28 जानेवारीपर्यंत राहील. आणि ही परिस्थितीमुळे पुन्हा एकदा शेतकऱ्यांवर फार मोठं संकट येणार. या संकटाची जी लीला आहे ती फार अचंबित आहे, कारण याच्यात एकदम पुन्हा टेम्परेचर हे वाढायला सुरुवात होईल 21 जानेवारी 2025 पासून. आणि त्याच्यामुळे आपण सांगू इच्छितो मित्रांनो की या कालावधीमध्ये गारपीटसुद्धा येण्याचे चान्सेस 99.9% आहेत. मी जेव्हा जेव्हा भविष्यवाणी देतोय वातावरणातील बदलाची, त्या त्यावेळेस ते ते घडतंच, त्यात नो डाऊट्स. पण तुम्हाला एवढं सांगतो हे जे वातावरणातील बदल देतो आहे हे क्रांती बायोटेक शेतकऱ्यांपर्यंत पोहोचावं. प्रत्येक शेतकऱ्याला याची जाणीव व्हावं की बाबा रे, आपल्याला सुद्धा आपल्याजवळ एक असा व्यक्ती आहे की जो आपल्याला सत्यता सांगतायत. शेतकऱ्याला वाचवायची जर ताकद असेल तर ती पूर्ण विश्वासाने त्यांनी पणाला लावावं. कारण एकदम वातावरण वाढल्यामुळे, डाऊन झाल्यामुळे ते एकदम वाढल्यामुळे, ढगाळ परिस्थिती आल्यामुळे याच्यात गारपिटीचे चान्सेस आहेत. आणि याच्यामध्ये संपूर्ण फळबाग उत्पादक शेतकरी असो, कांदा उत्पादक शेतकरी असो, गहू उत्पादक शेतकरी असो किंवा धान उत्पादक शेतकरी असो किंवा तुमचे चणा उत्पादक शेतकरी असो, यास फार मोठा सेटबॅक बसणे आहेच. कारण वातावरणातील एकदम ढगाळ परिस्थिती आल्यामुळे गारपिटीचे चान्सेस आहेत, सोबतच अळीचा अटॅक पण दिसणार आहेत. आणि सोबत तुम्हाला सांगू इच्छितोय की या परिस्थितीत शेतकऱ्यांनी काय काळजी घ्यायला पाहिजे, काय घेऊ नये. कारण भुरीसारखा रोग या परिस्थितीमध्ये फार मोठी एक संधी त्याला निर्माण होईल प्रत्येक पिकावर. आणि भुरी करपासारखा रोग आल्यामुळे खेंगरा भरण्याची क्षमता, सोबतच तुमच्या माहितीसाठी गव्हामध्ये जे दुधाळ अवस्था तर याच्यात जर करपा आणि भुरी रोग आला तर तुमच्या माहितीसाठी सांगतो की दाणा भरण्यास फार मोठा विलंब होईल. सोबतच हे जे बदल होत आहेत याची आम्ही पूर्वपाळ शेतकऱ्यांना माहिती देऊन राहिलो, शेतकऱ्यांना अवेअर करतोय की त्यांनी दिनांक 21 जानेवारीपासून निर्माण होणारी ही ढगाची परिस्थिती आहे आणि अख्ख्या विदर्भात याची फार मोठी तीव्रता राहील. आपल्या माहितीसाठी सांगतोय, पश्चिम महाराष्ट्र, महाराष्ट्रातल्या सगळ्या सर्व दूर पाणी पडेल याच्यात, नो डाऊट्स. शेतकऱ्यांनी आपल्या पिकाची काळजी घ्यावं. शेतकऱ्यांनी वेळोवेळी या पिकासाठी येणाऱ्या हवामानाचा आमचा अंदाज आहे, याच्यासाठी आपण मानसिकदृष्ट्या आम्ही सांगू इच्छितोय, जगाच्या अगोदर क्रांती बायोटेक ही आपल्यापर्यंत माहिती पोहोचवणार आहे आणि ती माहिती पूर्ण सत्यात उतरल्याशिवाय राहणार नाहीत. कारण आमचं आजपर्यंत जो ध्येय धोरण आहे, शेतकरी सुखी तर देश सुखी, आणि आम्हाला देश सुखी करायचं आहे. तिच्यासाठी आम्ही जो हवामानातला बदल सांगतोय की जे कमी दाबाचं क्षेत्र होणार आहे ते अतिशय महाभयानक राहील आणि त्याच्यापासून आपल्या पिकाला वाचवा. आमचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, क्रांती बायोटेक चिमुर तंत्रज्ञानद्वारे या नावाने आहे. फेसबुक आणि इंस्टाग्रामवर आहोत. आम्हाला लाईक, फॉलो आणि शेअर करा आणि आमचा व्हिडिओ जास्तीत जास्त शेतकऱ्यांपासून पर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करा. आणि हा व्हिडिओमध्ये हे सांगायचं तात्पर्य आहे की येणारा जो रब्बी पिकाचा जो हंगाम आहे याच्यात एकदम पावसाची स्थिती जे निर्माण होणार आहे अचानक, त्याच्यामुळे शेतकऱ्यांनी आपल्या पिकाला वाचवावं ही अपेक्षा आहे. मी आपली रजा घेतो. धन्यवाद.